किती शांतता आहे पहा. आणि म्हणून आवड, हे आवड आपल्याला महत्वाचे आहे. कोल्हापूर ही कुस्तीची पंढरी आहे, म्हणून आपल्या पुणे जिल्ह्यानं हा शौकीनपणा, हा छंद पुरवलेला आहे. पैलवानांच्या पाठीशी भरभक्कम उभं राहणं, घुटना देण्याचा प्रयत्न, घुटना. उठो, साहसीमान बनो, शक्तिमान बनो. आपको जो बल चाहिए वो आपके भीतर आहे. आणि म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आणि म्हणून कुस्ती हा खेळ आहे, झगडावं लागतं, सातत्यानं मेहनत, सातत्यानं केला जाणारा व्यायाम. म्हणून कुस्ती ही एक तपश्चर्या आहे. म्हणून आज अनेक कुस्ती केंद्र या महाराष्ट्रात निर्माण होऊ लागली. कुस्तीला भवितव्य निर्माण झालं. अनेक पाठीराखे भरभक्कमपणे पाठबळ देऊ लागले. अनेक दानशूर मंडळींना योगदान देऊन कुस्ती मैदानं भरवू लागले. आणि म्हणून हे सर्व पदाधिकारी, सर्व सिंहगड प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि रोहिदास बापू चुरगे युवा मंचचे सर्व पदाधिकारी एक चांगलं आयोजन करून भरघोस इनाम देऊन कुस्ती वाढली पाहिजे, कुस्ती जगली पाहिजे. राजर्षी शाहू राजाच्या नंतर जो कुस्तीचा राजाश्रय होता तो संपला आणि कुस्ती लोकांनी सांभाळली, कुस्तीला लोकाश्रय मिळाला. घुटना, जिगरबाज चिवट आणि चिवट झुंज. शबास रवींद्र पैलवान आणि शबास सतीश, कोशिश करो. पंजे की पकड पहा, घुटना दिलेला आहे. आता काय होईल? म्हणून लहान मुलं पुढं काय होईल आणि सर्व जाणकार मंडळी आहेत. खेळ आहे, मैदानी कुस्ती आहे ती. हो, अरे वा, शबास सतीश. हो. आणि आतिष मोरे विजयी. भले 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 भले, पंचांचा निर्णय. हो.
सबस्क्राईब करा kusti mallavidya YouTube channel आणि त्याचबरोबर उजव्या बाजूचे बेल आयकॉन चिन्ह. आता आपण महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहू शकाल.